नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज पुन्हा एक नवीन असं अवजार घेऊन आलेलो आहे, ज्या अवजाराची सर्व शेतकरी बांधवांना तसेच बऱ्यापैकी सातारकरांना मोठ्या प्रमाणात गरज आहे. ते आहे ब्रोच कटर. हे बावन्न सीसीचं पेट्रोल इंजिन दिलेलं आहे. टोटली मॅन्युअली पेट्रोलवरती चालणार आहे, त्यामुळं मनुष्यबळाचा अतिशय कमी वापर होतो. अनावश्यक तण, अनावश्यक गवत, अनावश्यक झाडं कापण्यासाठी या ब्लेडचा वापर केला जातो. त्याच पद्धतीने इथे एक तुम्ही बघू शकता की वायरचा एक ब्लेड दिलेला आहे, याच्यातून लवाळ, गवत वगैरे हे सगळं कापता येतं. अशाच प्रकारे अजून याच्याबरोबर एक दोन तीन ॲक्सेसरीज एक्स्ट्रा येतात. ते म्हणजे जर तुम्हाला पाहिजे असेल तर आंतरमशागतीसाठी छोटा रोटावेटर दिला जातो, मोठ्या फांट्या कापायसाठी एक मोठं पातं दिलं जातं. या सगळं ब्रोच कटरचा पूर्णपणे सर्व शेतकरी बांधवांनी लाभ घ्यावा. तसेच सातारकरांसाठी ज्या माणसांच्या कंपनी, ज्या माणसांच्या घरात गार्डनमध्ये अनावश्यक गवत, तण वगैरे वाढलेलं आहे, ते त्यांना साफ करायचं असेल तर सदर मशीन आपण भाडेतत्वावरती उपलब्ध करून दिलेलं आहे. हे मशीन आपण सातारकरांसाठी भाड्यानं उपलब्ध करून देणार आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याला जसं सायकल कोळपा घरी असलं पाहिजे, त्याच पद्धतीनं एक ब्रोच कटरही घरी असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपलं मनुष्यबळ अतिशय कमी प्रमाणात लागेल आणि काम अतिशय चांगल्या प्रमाणात होईल. तर या ब्रोच कटरचा फायदा सर्व शेतकरी बांधवांना घ्यावा ही विनंती. धन्यवाद.